सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गणेशाचीच गोष्ट घेऊन तुमच्यासमोर आले आहे. माझी खात्री आहे तुम्हाला ही पण गोष्ट माझी नक्की आवडेल. गोष्टीचं नाव आहे अनंत हस्ते. लहानपणीची गोष्ट. गणपतीचे दिवस होते. कुणाकडे तरी त्यांच्या घरच्या गणपतीच्या दर्शनाला जात होतो आईबाबांच्या बरोबर. वाटेत थांबून आईनं केळीवाल्याकडून डझनभर केळी घेतली. कशाला घेतलीस ग केळी? मी आपलं उगीचच विचारलं. अरे, गणपतीच्या दर्शनाला जातोय ना आपण, आणि तसंही कुणाच्या घरी रिकाम्या हातानं जाऊ नये बरं, आई म्हणाली. हो का, असं आहे तर मग गणपती का आपल्याकडे काही घेऊन येत नाही? तो का रिकाम्या हाताने येतो? मी आगाऊपणे विचारलं. सात्विक संतापाने पाठीत एक धपाटा घालून आईनं, मोठा झालास की कळेल हो तुला, असं त्याचं उत्तर मला दिलं आणि बाबांनीही त्याला अनुमोदन केलं आणि विषय संपला. वयाने मोठा होत गेलो, पण बाबा म्हणाले तसं त्याचं उत्तर काही मला मिळालं नव्हतं. शिक्षण संपवून बाहेरच्या जगात पाऊल ठेवल्यावर समोर उभ्या राहिलेल्या प्रश्नांचीच उत्तरं शोधण्यात असा काही गुरफटून गेलो की हा प्रश्न डोक्यातून निघून गेल्यातच जमा होता. सगळ्यात मोठा प्रश्न नोकरीचा होता. त्याचं उत्तर मिळतच नव्हतं. अशातच मित्राकडे गणपतीला गेलो आणि मित्राशी बोललो नव्हतो इतका त्याच्याशी, म्हणजे गणपती बाप्पाशी हात जोडून डोळे मिटून बोललो. म्हटलं, काय रे, नोकरीचं बघ ना काहीतरी, मोठी नसेल तर एखादी शो छोटीशी तरी, खरंच गज गरज आहे रे. अरे तू विघ्नहर्ता ना तू, मग असं काय करतोस? तो हसला आश्वासकपणे, म्हणाला, गेले काही दिवस बघतोय मी, तू नोकरीसाठी अर्जच करत नाहीयेस निराशेपोटी. असेल हरी तर देईल खाटल्यावरी, असा विचार करणाऱ्यांच्या पाठीशी मीच काय, आम्हा तेहतीस कोटी देवांपैकी कुणीच उभं राहत नाही, लक्षात ठेव. ग्रॅज्युएशनला मार्क्स चांगले आहेत तुला, कळलंय मला अंतर्ज्ञानाने, प्रयत्न सोडू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, त्याने दिलासा दिला. लगेच चमत्कार वगैरे काही नाही झाला, पण महिन्या दीड महिन्यांनी मला नोकरी मिळाली. पण त्याआधी मला मिळाला होता तो माझा हरवलेला आत्मविश्वास.
तो त्यांनीच मिळवून दिला होता. त्याच्यासमोर हात जोडून त्याच्याशी from the bottom of my heart बोलताना जो प्रश्न आईला विचारून तिच्या हातचा धपाटा मी लहान असताना खाल्ला होता आणि ज्या प्रश्नाचं उत्तर मोठा झालास की मिळेल असं मिळालं होतं, ते उत्तर आज मला मिळालं होतं. तो कुठे रिकाम्या हातानं येतो? वरकरणी रिकाम्या दिसणाऱ्या त्याच्या हातात त्यानं भरभरून आणलेला असतो तो विश्वास, दिलासा आणि बरंच काही. त्याच्यासमोर हात जोडून त्याच्याशी from the bottom of my heart संवाद साधणाऱ्या गरजवंतांना अनंत हस्ते द्यायला. मग लक्षात येत गेलं, तो रिक्त हस्ते कधीच येत नाही. काय नसतं त्याच्या त्या भास रित्या भासणाऱ्या हातात. मरगळलेल्या आशा आकांक्षांना पल्लवित करणारा शिडकावा असतो त्याच्याकडे. खचलेल्या मनांना पुन्हा उभं करणारी उमेद आणतो तो. थकलेल्या मनगटांना बळ देणारी संजीवनी असते त्याच्यापाशी. आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द बाळगणाऱ्यांच्या बाहूंना कणखर बनवणारी जडीबुटीही. मग हेही कळू लागलं की तो जसा रिक्त हस्ताने कधी येत नाही तसा रिक्त हस्ते कधी परतही जात नाही. इथं आल्यावर रित्या झालेल्या त्याच्या हातात परत जाताना असतं भलं मोठं गाठोडं. माहिती आहे त्याच्यात काय असतं? तुमच्या आमच्या मनातली निराशा, उदासीनता आणि सगळी नकारात्मक भावना यांनी ते खचून भरलेलं असतं गाठोडं. आज भाद्रपद शुक्ल तृतीया, तो शिडकावा, ती संजीवनी, ती जडीबुटी घेऊन तो यावर्षीही आलाय तुमच्या गावच्या टोलनाक्यापर्यंत. उद्या चतुर्थीला त्याचं तुमच्या घरात आगमन होईल. हात जोडून, डोळे मिटून, from the bottom of heart संवाद साधणार ना त्याच्याशी. अनंत हस्ते कमलावराने, देता किती घेशील दोकराने, अशा अवस्थेत आजच पोहोचलोय मी. मंडळी, ही पोस्ट आहे ना ती मला एका ग्रुपवर आली. कोणी मिलिंद म्हणून आहेत त्यांनी लिहिलेली आहे. धन्यवाद मिलिंद भाऊ, खूप छान पोस्ट आहे. खरंच गणपती आपल्याकडे येतो तो खूप सारं देऊन जातो आपल्याला. हा जो आत्मविश्वास आहे, पुढचं अख्खं वर्ष त्या आत्मविश्वासावर, त्या भावनेच्या जोरावरती आपण काढत असतो. खूप खूप धन्यवाद.